नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्रांनो. Indian Navy भरती दोन हजार चोवीस तर्फा भारतीय नौदलात ज्या मित्रांनो एम आर आणि एस एस आर पदाची ज्या मित्रांनो भरती चालू आहे आणि या भरतीसाठी शिक्षण फक्त मित्रांनो दहावी पास लागते. तर या भरतीमध्ये ज्या मित्रांनो दोन पद आहे, एक आहे मित्रांनो एस एस आरचं आणि एक आहे मित्रांनो एम आरचं. तर एस एस आर या पदासाठी शिक्षण मित्रांनो बारावी पाहिजे, सायन्स, मॅथ, फिजिक्स, केमिस्ट्री हे जे मित्रांनो विषय असले पाहिजे, तेव्हाच तुम्हाला या ठिकाणी एस एस आरमध्ये फॉर्म भरता येणार आहे. आणि दुसरं जे पद आहे ते आहे मित्रांनो एम आरचं. तर एम आरमध्ये शिक्षण फक्त दहावीच पास पाहिजे. यामध्ये तुम्ही आठ जरी असेल तरी सुद्धा तुम्हाला Indian Navy या भरतीमध्ये फॉर्म भरता येते. आणि ही जी भरती आहे मित्रांनो अग्निवीर अंतर्गत येते. तर महाराष्ट्रातील मुलं मुली या भरतीमध्ये फॉर्म भरू शकतात आणि या भरतीचे जे फॉर्म आहे मित्रांनो ऑलरेडी चालू आहे Indian Navy या भरतीचे, ठीक आहे. तर पहा, तेरा मे दोन हजार चोवीसपासून ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरणे सुरू झाले होते आणि फॉर्म भरणे शेवटची तारीख मित्रांनो सत्तावीस मे दोन हजार चोवीस होती. तर फॉर्म भरण्याची शेवटची तारीख मित्रांनो या ठिकाणी वाढवण्यात आली आहे. फॉर्म भरण्याची जे आहे मित्रांनो तारीख वाढवण्यात आली आहे. तर आता फॉर्म भरणे शेवटची तारीख मित्रांनो पाच जून दोन हजार चोवीस आहे, ठीक आहे. तर चांगली मित्रांनो हे भरती निघाली Indian Navy ची. तर या भरतीची जे तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहे, या भरतीमध्ये सिलेक्शन प्रोसेस काय काय आहे, त्याचबरोबर या भरतीमध्ये लेखी परीक्षेचा अभ्यासक्रम काय, त्याचबरोबर सर्वात आधी लेखी परीक्षा होणार आहे की ग्राउंड होणार आहे, उंची किती लागते, छाती किती लागते, ग्राउंडला कोणकोणते इव्हेंट आहे, त्याचबरोबर या भरतीमध्ये रनिंग वगैरे किती आहे, त्याचबरोबर या भरतीमध्ये वयोमर्यादा किती लागते, फी किती आहे. तर संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून Indian Navy M R S S R या भरतीबद्दल माहिती सांगणार आहे. तर आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला आताच लाईक करा. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, majhi nokari corner यूट्यूब चॅनलवर मी गोपाल अनखळे तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. तर मित्रांनो, व्हिडिओचा थंबनेल बघून तुमच्या लक्षात आलं असेल की आपला व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर होणार आहे. व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून प्रत्येक भरतीचे अपडेट तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल आणि जास्त करून दहावी आणि बारावी पास भरतीच्या रिलेटेड जास्त व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड करत असतो. तर पहा मित्रांनो, चांगली भरती निघाली आहे Indian Navy M R S S R या पदाची, ठीक आहे, Indian Navy ची. तर ही जी भरती आहे मित्रांनो अग्निवीर अंतर्गत येते. तर चांगली मित्रांनो तुमच्यासाठी सुवर्ण संधी आहे आणि जास्त मित्रांनो चान्सेस आहे या भरतीमध्ये सिलेक्शन होण्याचे. तर मी या ठिकाणी असं का सांगत आहे, कारण की या भरतीमध्ये फॉर्म भरण्यासाठी वयोमर्यादा जे मित्रांनो हे खूप कमी ठेवण्यात आलं आहे. तर या भरतीमध्ये जे वयोमर्यादा ठेवण्यात आलं, तुम्ही जर मित्रांनो सतरा वर्षाचे असाल तर तुम्हाला या ठिकाणी फॉर्म भरता येते, ठीक आहे. तर या ठिकाणी तुम्ही साडेवीस वर्षापर्यंत या ठिकाणी फॉर्म भरू शकता, ठीक आहे. त्याचबरोबर आपण फीचा जर विचार केला या भरतीमध्ये तर S C, S T, O B C, W S open सर्वच कॅटेगरीसाठी या भरतीमध्ये साडेपाचशे रुपये फी ठेवण्यात आली आहे, ठीक आहे. तर वयोमर्यादा जे ठेवण्यात आलं मित्रांनो, वयोमर्यादा वयाची जी अट आहे, तर तुमचा जो जन्म आहे या ठिकाणी एक नोव्हेंबर दोन हजार तीन ते तीस एप्रिल दोन हजार सातच्या दरम्यान या ठिकाणी तुमचा जन्म झाला पाहिजे, तेव्हाच मित्रांनो तुम्हाला या भरतीमध्ये फॉर्म भरता येणार आहे. तर हे एवढी जी आहे या भरतीमध्ये वयोमर्यादा ठेवण्यात आलेली आहे, ठीक आहे. आणि या भरतीमध्ये आणि या भरतीमध्ये जर आपण सिलेक्शन प्रोसेस जर बघितलं तर सर्वात आधी तुमची लेखी परीक्षा होणार आहे आणि या भरतीमध्ये एकच लेखी परीक्षा आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये तुमच्या यामध्ये फिजिकल होणार आहे, तिसऱ्या टप्प्यामध्ये तुमच्या यामध्ये मेडिकल होणार आहे. अशी संपूर्ण सिलेक्शन प्रोसेस आहे, ठीक आहे. तर पहा, सर्वात आधी मित्रांनो तुमची यामध्ये शिक्षण जर आपण बघितलं तर एम आरसाठी मित्रांनो शिक्षण दहावी पास लागते फक्त.
या ठिकाणी तुमचा आठ जरी झाले असेल तरीसुद्धा तुम्हाला फॉर्म भरता येते एम आर या पदामध्ये, ठीक आहे. आणि एस एस आर या पदामध्ये तुम्हाला बारावी पासवर फॉर्म भरता येते. बारावीमध्ये तुमचं या ठिकाणी सायन्स असलं पाहिजे, फिजिक्स, मॅथ, केमिस्ट्री हे विषय तुम्हाला असलं पाहिजे, तेव्हाच तुम्हाला एस एस आर यामध्ये या पदामध्ये फॉर्म भरता येते, ठीक आहे. तर एम आरमध्ये जे आहे मित्रांनो तुम्हाला जास्त विद्यार्थ्यांना या ठिकाणी फॉर्म भरता येणार आहे, ठीक आहे. तर पहा या भरतीमध्ये जे सिलेक्शन प्रोसेस आहे मित्रांनो, सर्वात आधी लेखी परीक्षा होणार आहे. तर एस एस आर या पदाचा मी तुम्हाला लेखी परीक्षेचा अभ्यासक्रम या ठिकाणी सांगून देतो, परीक्षेला प्रश्न कशा प्रकारे विचारले जाणार आहे. तर एस एस आर या पदासाठी मित्रांनो बारावी सायन्स लागते, ठीक आहे. तर परीक्षेमध्ये जे प्रश्न विचारले जाणार आहे एस एस आरमध्ये एकच लेखी परीक्षा आहे परीक्षा आहे. तर यामध्ये पहा मित्रांनो जनरल नॉलेजचे पंचवीस प्रश्न परीक्षेला विचारले जाणार आहे, गणिताचे पंचवीस प्रश्न परीक्षेला विचारले जाणार आहे, त्याचबरोबर बुद्धिमत्ता चाचणीचे या ठिकाणी पंचवीस प्रश्न परीक्षेला विचारले जाणार आहे आणि विज्ञानचे या ठिकाणी पंचवीस प्रश्न परीक्षेला विचारले जाणार आहे. टोटल या ठिकाणी मित्रांनो शंभर प्रश्न परीक्षेला विचारले जाणार आहे आणि या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला साठ मिनिटाचा टायमिंग भेटणार आहे आणि निगेटिव्ह मार्किंग आहे शून्य पॉईंट पंचवीस एवढी निगेटिव्ह मार्किंग आहे, ठीक आहे. तर तुम्हाला तुक्की वगैरे मारायची नाही आहे, जे पण विद्यार्थी अभ्यास करून जाणार आहे त्यांचा मित्रांनो नक्की या ठिकाणी सिलेक्शन होणार आहे, ठीक आहे. त्यानंतर मित्रांनो एम आरचं जे पद आहे तर एम आर या पदासाठी शिक्षण दहावी पास लागते. तर एम आरमध्ये परीक्षेमध्ये कशा प्रकारे प्रश्न विचारले जाणार आहे तर पहा यामध्ये पहा मित्रांनो सायन्सचे प्रश्न परीक्षेला विचारले जाणार आहे, त्याचबरोबर मॅथ्सचे प्रश्न परीक्षेला विचारले जाणार आहे, त्याचबरोबर जनरल नॉलेजचे प्रश्न परीक्षेला विचारले जाणार आहे. टोटल या ठिकाणी मित्रांनो पन्नास प्रश्न परीक्षेला विचारले जाणार आहे आणि तुम्हाला तीस मिनिटाचा टायमिंग भेटणार आहे. त्याचबरोबर निगेटिव्ह मार्किंग शून्य पॉईंट पंचवीस एवढी निगेटिव्ह मार्किंग असणार आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो एम आर या पदाचा पेपर असणार आहे. चांगली जे आहे मित्रांनो भारतीय नौदलात जे आहे हे भरती चालू आहे Indian Navy ची, तर एम आर आणि एस एस आर या पदासाठी भरती चालू आहे. तर फॉर्म भरणे सुरूच आहे, फॉर्म भरणे शेवटची तारीख पाच जून दोन हजार चोवीस आहे. तर चांगली सुवर्ण संधी जी आहे मित्रांनो तुमच्या हातामध्ये आहे. तर आतापासून मित्रांनो तयारीला लागा, आतापासून अभ्यासाला लागा. जे पण विद्यार्थी अभ्यास करणार आहे मनापासून, जे पण विद्यार्थी तयारी करणार आहे, जे पण विद्यार्थी इमानदारीनं मेहनत करणार आहे, अभ्यास करणार आहे, त्यांचाच मित्रांनो या ठिकाणी सिलेक्शन होणार आहे, ठीक आहे. तर या भरतीमध्ये जास्त सिलेक्शन होण्याचे जास्त चान्सेस आहे, कारण की या भरतीमध्ये जास्त वयोगटाचे विद्यार्थी फॉर्म भरत नाही, तर खूप कमी विद्यार्थी यामध्ये फॉर्म भरणार आहे आणि जास्त विद्यार्थ्यांचा या ठिकाणी सिलेक्शन होणार आहे. तर ही जी भरती आहे मित्रांनो अग्निवीर अंतर्गत येते आणि तुमचं जर मित्रांनो या भरतीमध्ये जर सिलेक्शन झालं तर पगार किती भेटणार आहे ते सुद्धा तुम्हाला या ठिकाणी पुढे मी या ठिकाणी सांगणार आहे, ठीक आहे. तर पाच सर्वात पहिल्या टप्प्यामध्ये तुमची लेखी परीक्षा होणार आहे. लेखी परीक्षा झाल्यानंतर मित्रांनो तुमचं यामध्ये असणार आहे फिजिकल, ठीक आहे. तर फिजिकल या भरतीमध्ये किती आहे तर आपण पुरुष उमेदवारांसाठी उंची एकशे सत्तावन्न सेंटीमीटर लागते आणि महिला उमेदवारांसाठी उंची फक्त एकशे बावन्न सेंटीमीटर या भरतीमध्ये उंची लागते, ठीक आहे. त्याचबरोबर आपण या भरतीमध्ये रनिंगचा जर विचार केला तर पहा मित्रांनो Indian Navy या भरतीमध्ये जे रनिंग आहे पुरुष उमेदवारांसाठी सोळाशे मीटर रनिंग आहे. सोळाशे मीटर रनिंगसाठी तुम्हाला साडेसहा मिनिटाचा टायमिंग भेटणार आहे, जो की सर्वात बेस्ट आहे, ठीक आहे. त्याचबरोबर महिला उमेदवारांसाठी सुद्धा या भरतीमध्ये सोळाशे मीटर रनिंग आहे आणि सोळाशे मीटर रनिंगसाठी आठ मिनिटाचा तुम्हाला या ठिकाणी टायमिंग भेटणार आहे, जो की सर्वात बेस्ट आहे, ठीक आहे. तर या भरतीमध्ये मित्रांनो सोळाशे मीटर रनिंग आहे पहिला इव्हेंट. त्यानंतर दुसरा जो इव्हेंट आहे यामध्ये पुरुष उमेदवारांसाठी या भरतीमध्ये वीस स्क्वॉट मारावं लागणार आहे, ठीक आहे. त्याचबरोबर तिसरा जो इव्हेंट आहे पुरुष उमेदवारांसाठी यामध्ये पुशअप मारावं लागणार आहे बारा, ठीक आहे. तर एवढं या भरतीमध्ये इव्हेंट आहे पुरुष उमेदवारांसाठी. त्याचबरोबर महिला उमेदवारांसाठी जर बघितलं आपण Indian Navy M R S S R या पदामध्ये रनिंग सोळाशे मीटर रनिंगला आठ मिनिटाचा टायमिंग आहे. त्याचबरोबर यामध्ये पंधरा स्क्वॉट मारावे लागणार आहे महिला उमेदवारांना. त्याचबरोबर बेंटनी या ठिकाणी दहा मारावे लागणार आहे महिला उमेदवारांना. तर एवढंच या भरतीमध्ये फिजिकल आहे महिला उमेदवारांसाठी. ठीक आहे, तर एवढंच या भरतीमध्ये ग्राउंड होणार आहे. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, तुमचं जर Indian Navy M R S S R या भरतीमध्ये जर सिलेक्शन झालं तर तुम्हाला या भरतीमध्ये पगार किती मिळणार आहे ते तुम्हाला या ठिकाणी सांगून देतो. तर ही जी भरती आहे मित्रांनो अग्निवीर अंतर्गत येते. तर या भरतीमध्ये तुमचं जर सिलेक्शन झालं तर तुम्हाला पहिल्या वर्षी जो पगार भेटणार आहे तो भेटणार आहे मित्रांनो या ठिकाणी जवळपास तीस हजार तुम्हाला पगार भेटणार आहे आणि त्यामधलं सुद्धा जवळपास नऊ हजार रुपये जमा केला जाणार आहे फंडमध्ये. ठीक आहे, त्याचबरोबर दुसऱ्या वर्षी तुम्हाला पगार भेटणार आहे मित्रांनो तेहतीस हजार रुपये तुम्हाला पगार भेटणार आहे, त्यामधलं सुद्धा मित्रांनो दहा हजार. त्याचबरोबर मित्रांनो तिसऱ्या वर्षी जो तुम्हाला पगार मिळणार आहे तो तो भेटणार आहे मित्रांनो छत्तीस हजार आणि त्यामधलं सुद्धा मित्रांनो काही पैसे तुमच्या फंडमध्ये जमा होणार आहे. त्याचबरोबर चौथ्या वर्षी जो तुम्हाला यामध्ये पगार भेटणार आहे तर तो भेटणार आहे चाळीस हजार. ठीक आहे, तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला पगार भेटणार आहे. पहिल्या वर्षी तीस हजार पगार, दुसऱ्या वर्षी पगार तुम्हाला तेहतीस हजार, तिसऱ्या वर्षी पगार छत्तीस हजार आणि चौथ्या वर्षी तुम्हाला पगार चाळीस हजार भेटणार आहे. तर एवढा या ठिकाणी मित्रांनो Indian Navy भरतीमध्ये पगार भेटणार आहे. तर चांगली मित्रांनो हे भरती चालू आहे इंडियन नेव्हीची M R S S R या पदासाठी. ठीक आहे, तर दहावी पासवरच तुम्हाला फॉर्म भरता येते. तुम्ही महाराष्ट्रातील कोणत्याही जिल्ह्यातले असाल तर तुम्हाला या भरतीमध्ये फॉर्म भरता येते आणि या भरतीचा जो पेपर आपल्या महाराष्ट्रामध्येच मित्रांनो राहणार आहे. ठीक आहे, तर आतापासून चांगली तयारी करा, आतापासून अभ्यास करा. तर ही होती मित्रांनो संपूर्ण माहिती Indian Navy M R S S R या भरतीबद्दल संपूर्ण महत्त्वाची माहिती. तर अशाच नवीन नवीन भरतीच्या अपडेटसाठी आताच आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. तर आजच्यासाठी इथंच थांबतो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय भारत.